नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. तर आजचा एक खास संदेश आहे आणि एक असा मेसेज आहे की महादेवांसाठी तुम्ही कोण आहात, महादेव तुमच्याबद्दल कोणती त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्यामध्ये असं काय हे आहे तुमच्याबद्दलचं जे रोखू शकत नाही आहे, असं महादेवांचं आणि तुमचं अतूट नातं आहे आणि कोण आहात तुम्ही त्यांच्यासाठी, असं ह्या रीडिंगमधून आपण बघणार आहोत आणि बघूया त्यांचा काय मेसेज आहे, ते काय सांगतायत तुम्हाला, तुम्ही कोण आहात त्यांच्यासाठी. आणि थोडीशी वाट बघायला लावली त्यासाठी सॉरी, काही कारणं होती, काही कामं होती आणि माझी सोल फॅमिली ही मला थांबू देत नाही आहे. Thank you so much. तुमच्यामुळं मी खूप स्वतःला अशी हे करण्यापासून थांबवू शकत नाही. Thank you, thank you so much सगळ्यांना. बघूया आपण महादेवांसाठी कोण आहात तुम्ही, जे महादेव तुम्हाला सांगतायत. महादेवांसाठी कोण आहात तुम्ही? एक असं महादेव म्हणजे महादेव अशी एक शक्ती आहे ज्या शक्तीपुढं कुणाचं काही चालत नाही, जी भोळी आहे, आपल्या भक्तांवर प्रेम करते, आपल्या भक्तांना समजून घेते, त्यांना मार्ग दाखवते, ते सगळं आहे. पण त्यांचा भक्त किंवा त्यांची तुमची जी श्रद्धा आहे, तुमचं जे प्रेम आहे महादेवांवरचं आणि तुमचं जे अतूट नातं आहे, त्या नात्यामध्ये तुम्ही असे खूप तुम्ही समर्पित केले महादेवांना, ही असा मेसेज मला मिळतोय. आणि अशा काही गोष्टी आहेत, अशा काही जबाबदाऱ्या आहेत, अशी काही कर्तव्य आहेत जे तुमच्यावर इतकी येऊन पडले. 10 ऑफ वॉन्ड्स आहेत आणि 10 ऑफ वॉन्ड्स म्हणजे अनेक सगळ्या बाजूनी सगळ्या जबाबदाऱ्या आणि सगळ्या अशा गोष्टी येऊन पडल्यात की तिथून तुम्हाला पुढं जाता येत नाही आहे, पुढं जाता येत नाही किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न करताय, नकारात्मक असू दे, परिवारामध्ये असू दे किंवा तुमच्या बिझनेसमध्ये असू दे, नोकरीमध्ये असू दे, चुकीच्या काही गोष्टी घडतायत आणि त्या तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न करताय. तुमच्या स्वतःवर त्याचा दबाव येतोय, तुमच्या फॅमिलीवर, आणि जर तुमच्यावर आलाय त्याच्यामुळे तुमच्या फॅमिलीवर त्याचा दबाव येतोय किंवा तुम्हाला त्याचं एकट्यानं असं हे होतंय. तर त्याचसाठी महादेवांसाठी तुम्ही कोण आहात, तर तुम्ही त्यांची अशी सोल आहात जी खूप पॉवरफुल आहात, खूप शक्तिशाली आहात. म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि तुम्ही जसं तुम्ही स्वतःकडे बघता तसंच तुम्ही तुमचे जे ज्यांच्यासोबत तुम्ही काम करत असाल किंवा तुमच्या आजूबाजूच्या सोर्स असतील किंवा ज्याच्याशी तुमचा काहीही संबंध नाही आहे अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही काहीतरी नवीन करू पाहण्याचा प्रयत्न करता आणि जबाबदाऱ्या घेण्याची जी शक्ती तुमच्यामध्ये आहे ते महादेवांना खूप आवडते. तुम्ही जबाबदारी घेता, भलेही तुमची सिच्युएशन कशीही असू दे, म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही स्वतःला हँडल करताय नाही करताय, तुम्हाला किती त्रास होतोय, पण तरीही ती जबाबदारी टाळत नाही तुम्ही.
तुम्ही टाळत नाही, त्या जबाबदारी तुम्ही घेता तुमच्या परीनं, तुम्हाला जितकं होईल तसं. आणि महादेवांसाठी म्हणूनच अशी एक पॉवरफुल शक्तिशाली सोल तुम्ही आहात आणि म्हणूनच महादेव तुमच्यासाठी असे काही एंजल्स आणि अशा काही दिव्य शक्तींचा आशीर्वाद तुमच्यासाठी पाठवत आहेत की हे जे 10 ऑफ वॉन्ड्स आहेत हे मोकळे करून तुमची शक्ती जागृत तर त्यांनी केलेलीच आहे, पण ही शक्ती, या शक्तीला आधार देणारे किंवा ह्या शक्तीला सपोर्टिव्ह अशी जी एंजल्स आहेत, अशी जी लोकं आहेत, अशा ज्या सोल्स आहेत त्या तुमच्या आजूबाजूला पाठवत आहेत महादेव. आणि महादेवांच्यासाठी तुम्ही कोण आहात हे हा महत्त्वाचा मेसेज इथं आहे की तुम्ही एक खूप मोठी सोल आहात, जबाबदारी घेताय, सगळं घेताय. हे करत असताना तुम्हाला कोणत्याही तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये कर्तव्य पार पाडत असताना किंवा अशा काय अपॉर्च्युनिटीज नवीन नवीन येत आहेत आणि त्यामध्ये अडथळे येऊ नयेत त्यासाठी असे एंजल्स, असे लोक, अशा दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला पाठवत आहेत. त्यांचा घेरा तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या भोवती आहे आणि त्यामुळं तुमचं हे जे बर्डन आहे, तुमचा हा जो हे ओझं जे आहे, जे सगळं एकट्याने नाही आहे तर असं ते हे केलं जाते, डिवाइड केलं जाते आणि सगळेजण आपलं आपलं हे घेऊन तुमच्या हातात एक असा वॉन्ट्स दिला जातोय किंवा एकच अशी जबाबदारी दिली जाते की ती तुम्ही पूर्णपणे पार पाडायची आहे, ज्या सगळ्यांना एकत्र ठेवून ती पुन्हा तुम्हाला पुढे घेऊन जायची आहे. असा आता कुणाशी मेसेज रेझोनेट होते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि महादेवांसाठी तुम्ही कोण आहात? एक शक्तिशाली पर्सन आहात, एक शक्तिशाली जी घाबरत नाहीये, कर्तव्यांना घाबरत नाही, जबाबदाऱ्यांना घाबरत नाही, कुणी समोर आलं तरी घाबरत नाही. का घाबरत नाहीये? कारण ती प्रामाणिक आहे, खरी आहे, परमेश्वरावर तिचा विश्वास आहे, माफ करायला ती शिकलेली आहे, तो शिकलेला आहे आणि फॉरगिव्ह हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. कुणाला धरून ठेवायचं, कुणाला सोडायचं हे त्याला माहिती आहे. आणि म्हणूनच महादेव तुम्हाला खूप तुम्ही आवडते सोल आहात त्यांची आणि त्यांच्यासाठी तुम्ही कोण आहात ही जबाबदारी हे तुमच्या आयुष्यात ह्या काही गोष्टी तुमच्या सुरू आहेत. त्याचं पॅन्टॅकल्सचे प्रॉब्लेम्स आहेत, कष्ट आहेत, जबाबदारी आहेत, घरचे कर्तव्य आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, पॅन्टॅकल्सची कमी आहे, पैशाची कमी आहे, तरीसुद्धा तुम्ही तुम्हाला ते दिलेलं लाईफ पर्पज तुमचा आहे, उद्देश तुमचा आहे, तुमचं कर्म आहे. किती अडथळे आले, काही आलं तरीसुद्धा तुम्ही ते थांबवलेलं नाही आहे. तुम्ही चालत चाललाय, तुम्ही पुढे चाललाय, फक्त पुढे चाललाय. तुम्ही त्यासाठी हे माझ्याकडे नाही आहे म्हणून थांबत नाही, हे मी काय करू म्हणून थांबत नाही. तुम्ही सगळं उचलून ते समर्पित केले महादेवांना. आणि म्हणून तुम्ही कोण आहात महादेवांसाठी? तर तुम्ही अशी त्यांची शक्ती आहात, तुम्ही महादेवांची शक्ती आहात. आणि हेच महादेव तुम्हाला सांगताय, तुम्ही शक्ती आहात. फक्त तुमच्यातली शक्ती बाहेर काढण्यासाठी काही गोष्टी, काही हे परीक्षा, मग तिथं दैव असू दे, शक्ती असू दे किंवा काही सोर्स असू दे, तिथं ही परीक्षाही घेतलीच जाते. आणि ही परीक्षा तुमची इथं घेतली गेली आणि म्हणूनच आणि त्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झालाय. जबाबदाऱ्या, कर्तव्य, कष्ट, फायनान्शियल प्रॉब्लेम, सगळं हे असून सुद्धा तुम्ही तुमच्या कर्तव्यात कसूर केलेली नाही आहे. तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून बाजूला झालेले नाही आहात. स्वतःला कितीही त्रास होऊ दे, स्वतःला कितीही काही होऊ दे, पण दुसऱ्यांना त्यांचा न्याय असू दे किंवा त्यांच्यासाठी काही करण्याचं तुम्ही सोडलेलं नाही आहे. असं म्हणून महादेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, ब्लेस्ड करतायत की तुमच्या मार्गातले सगळे अडथळे आता दूर होत आहेत. हे बघा, <laughs> हे का नाही छान एक कार्ड. आणि महादेव तुमच्यासाठी तुम्ही कोण आहात महादेवांसाठी हा आपला मेसेज आहे. तर हेच एक हॅपी फॅमिलीचा प्रश्न हे आलं बघा मेसेज. आणि कसं हे 10 ऑफ कप्स आहेत आणि हे 10 ऑफ वॉन्ड्स आहेत. या जबाबदाऱ्या, कर्तव्य, कष्ट आणि इतक्या सगळं असं आयुष्यात असून सुद्धा तुम्ही तुमच्या फॅमिलीला सपोर्ट केला, तुम्ही तुमच्या कामामध्ये असू दे, करिअरमध्ये असू दे, बिझनेसमध्ये असू दे, तुम्ही तुमच्यावर असलेल्या बर्डनचा कुणावरही इफेक्ट होऊ दिला नाही. तुम्ही सगळ्यांना सावरून घेतला, सांभाळून घेतला, तिथपर्यंत जळ न पोचू देता स्वतःपर्यंत घेऊन ते कसं सावरता येईल, कसं निपटवता येईल, बाहेरच्या बाहेर कसं हे करता येईल किंवा चांगल्या गोष्टी कशा घडवता येतील, अजून यातनं चांगलं काय, जिथं फॉरगिव्ह करायचं तिथं फॉरगिव्ह केलं, जिथं थांबायचं तिथं थांबला, सोडला. आणि ह्या ह्याच्यामुळेच तुम्ही इथपर्यंत फॅमिलीपर्यंत पोहोचताय. <coughs> आणि महादेवांसाठी तुम्ही कोण आहात, जी आपल्या परिवारासाठी एक शक्तिशाली बॉन्ड्स आहे असे तुम्ही आहात. एक कुटुंब प्रमुख असाल किंवा जॉबमध्ये असेल, करिअरमध्ये असेल, नोकरीमध्ये एक ठाम असं वर्चस्व असणारी व्यक्ती तुम्ही आहात, ज्याला आपल्या फॅमिलीचं सुख आहे, आपल्या मुलांचं सुख आहे, आपल्या घराचं सुख आहे. आणि इथं स्त्री आणि पुरुष दोघांची एनर्जी आहे, त्यांना बॅलन्स होऊन पुढं जायचं आहे. आणि 10ची एनर्जी आहे आणि हा 10 नंबर म्हणजे तुमच्या आयुष्याचा भाग्योदय असंच आहे. आणि हे 10 ऑफ कप्स सगळे तुमचे 10 कप्स भरायचे, तुमचे ज्या काही अडचणी येत होत्या की काहीतरी कप्स कुठला तरी रिकामा राहत होता, तर महादेव तुमच्यासाठी आता ते सांगतायत, तुम्ही त्यांच्यासाठी खूप त्यांची शक्ती तुम्ही आहात आणि आता ते तुमच्या आयुष्यात कोणताही कप असा रिकामा ठेवणार नाही आहेत. तर तुमचे सगळे 10ही कप्स आता भरतायत आणि महादेव तुम्हाला हेच सांगतायत की तुमचे 10ही कप्स आता भरले जात आहेत आणि सगळे ह्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आता डिस्ट्रीब्यूट होत आहेत. म्हणजे सगळ्यांनाच आता असं त्यांची शक्ती जागृत होते की त्यांना त्यांची जबाबदारी घ्यायची आहे, त्यांना पुढे जायचं आहे, त्यांना काही गोष्टी अशा आहेत ज्या त्यांना पुढच्या कार्याला घेऊन जायच्या आहेत, असं काही आहे. तर तेही सगळ्यांची शक्ती ते जागृत करतायत. महादेव तुम्हाला तेच सांगतात, तुमचं जे खरं रूप आहे तुमच्या रूपाशी तुम्हाला कनेक्ट करतायत. आणि मी तेच म्हणलं, महादेव कोण आहात तुम्ही महादेवांसाठी? तर तुम्ही शक्ती आहात आणि हे तुमचं शक्तिरूप जे आहे ते तुमचं बाहेर काढतायत महादेव. शक्तिरूप जे आहे, जे फॉरगिव्ह करते, सोडून देते, माफ करते, भले ज्या ठिकाणी जिथं खरंच गरज आहे तिथं ते प्रतिकार सुद्धा करते, पण हे शक्तिरूप असं झालं होतं की ते कुठंतरी असं बुजल्यासारखं झालं होतं, त्या शक्तिरूपाला तुमच्या बाहेर काढतात महादेव. आणि हे जे शक्तिरूप आहे ते लाईट, खूप लाईट असं डार्क होणार आहे, असं ते शक्तिरूप खूप मोठ्या उत्साहाने ते बाहेर येते आणि तुम्हाला एका वेगळ्या जर्नीमध्ये, नवीन अध्यायामध्ये तुम्हाला घेऊन जात आहेत महादेव. कारण तुम्ही त्यांची शक्ती आहात, तुम्ही त्यांची शक्ती आहात, तुम्ही शक्ती म्हणून त्यांच्यासाठी, मी काय म्हणलं तुम्हाला, तुम्ही त्यांची शक्ती आहात, तुम्ही शक्ती आहात म्हणूनच इतका मोठा मेसेज हा तुमच्यासाठी आलेला आहे. आणि महादेवांसाठी तुम्ही कोण आहात, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगितलं, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा या रीडिंगमध्ये सांगितलं, खूप अचानकपणे ही रीडिंग माझ्यासमोर आली. महादेवांसाठी तुम्ही शक्ती आहात, तुम्ही त्यांची शक्ती आहात महादेवांसाठी. आणि हे सगळं जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही अडचणी असतील, काही सगळ्या हे गोष्टी असतील, हे करत असताना तुमच्यातली शक्ती बाहेर काढण्यासाठी, तुमच्या रूपाशी तुम्हाला कनेक्ट करण्यासाठी महादेवांनी काही गोष्टी ह्या हे केल्या. पण तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये स्वतःला तुम्ही सांभाळलं, स्वतःला तुम्ही इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या जे स्पिरिच्युअल चेंजेस झाले, आध्यात्मिक जे चेंजेस झाले ते तुम्ही घेतले, तुम्ही सोडून दिले नाही. हे माझ्याबरोबर का होतं, हे मीच का, का कशासाठी, काहीही नाही आहे. तुम्हाला जे आध्यात्मिक मेसेज पाठवले जातात, दिले जातात, स्वप्नांच्या माध्यमातून असू दे किंवा कोणत्याही माध्यमातून असू दे, तर तुम्ही घेताय, ते रिसीव्ह करताय, तुम्हाला त्याचा अर्थ कळतोय. आणि महाकालींसारखी शक्ती अशी तुमची आहे, जी शक्ती अशी आहे जी सर्वार्थाने परिपूर्ण तर आहेच, पण ती आजूबाजूच्या अशा शक्ती उजागर करते, बाहेर काढते आणि ती सर्वांना परिपूर्ण करण्यासाठी स्वतःमधल्या शक्तीला बाहेर काढते. आणि हाच मेसेज आहे की तुम्ही महादेवांसाठी कोण आहात, तुम्ही शक्तिरूप आहात आणि त्यांची शक्ती तुम्ही आहात, म्हणूनच महादेवांचा हा मेसेज आहे. अशी छान सुंदर अशी शक्ती त्यांची आहे, जी शक्ती अशी आहे जी तिच्या तेजानं हे संपूर्ण सगळं हे असं सामावून तिच्यामध्ये घेते आणि तिच्यातलं मातृत्व, तिच्यातलं प्रेम, अशी शक्ती त्यांची तुम्ही आहात. ते मातृत्वाशी हे सगळं कनेक्ट आहे आणि मातृत्व जे मातृत्व आहे ते तुमच्यातून असं बाहेर येते आणि ह्या मातृत्वाशी महादेव तुम्हाला हे करतात. महादेवांसाठी तुम्ही अशी ही मातृत्व देणारी अशी शक्ती तुम्ही आहात, जिच्यामध्ये खूप भरभरून मातृत्व आहे आणि ती तिच्या लेकरांसाठी कोणतंही रूप धारण करू शकते, अशी शक्ती तुम्ही त्यांच्यासाठी आहात. आणि हेच ती क्षणी कधी गरजेला ती प्रतिकार करेल, कधी फॉरगिव्ह करेल, सोडून देईल, माफी मागेल, सॉरी म्हणेल, thank you म्हणेल, पण तिच्या सगळ्या रूपांशी तुम्ही कनेक्टेड आहात, तिच्या त्या मातृत्वाशी तुम्ही कनेक्टेड आहात आणि म्हणूनच महादेवांचा हा एवढा मोठा मेसेज तुमच्यासाठी आला. तुम्ही कोण आहात महादेवांसाठी आणि तुम्ही शक्तिरूप आहात, त्यांची शक्ती तुम्ही आहात. फक्त तुम्हाला स्वतःला थोडंसं फील करायला पाहिजे, है की नाही? आणि हा लेव्हेंडर कलर आणि माझ्या मागे लेव्हेंडर कलरच आहे, की नाही? तर focus in the desires, challenges, जे करंट चॅलेंजेस आहेत त्या चॅलेंजेसमधून बाहेर पडायचं आहे. त्या चॅलेंजेसना चिकटून त्याच्यावर फोकस करून त्याच्याकडे लक्ष देऊन स्वतःला अडकवून ठेवायचं नाही, अडकवून ठेवत नाही तुम्ही. तुम्ही करंट चॅलेंजेसमध्ये फोकस हे करत नाही, फसत नाही आहे. तुम्हाला जे फोकस आहे पुढचं, तुम्हाला पुढचं ध्येय गाठायचं आहे, तुम्हाला पुढं जायचं आहे. महादेवांनी तुम्हाला तुमच्या हातात कोणतं कार्य दिलेलं आहे ते कार्य तुम्हाला करत पुढं जायचं आहे, असा इथं मेसेज आहे. आणि खूप मोठे डिझायर, ध्येय तुमचं खूप मोठं आहे आणि त्या ध्येयाशी तुम्हाला महादेव कनेक्ट करतात, म्हणूनच एवढा मोठा मेसेज हा आला. आणि याचं कर्मा रिलीजिंग, तर कर्मा तुमचं होतं, कर्मा मी म्हणणार नाही, एवढा तुम्हाला त्रास झाला तुमच्या कर्तव्यांमध्ये, जबाबदाऱ्यांमध्ये आणि तुमच्या काही असे फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील, जबाबदाऱ्या असतील आणि बाकी सगळ्याच गोष्टीमध्ये इतके साऱ्या काही गोष्टी अशा झाल्या की तुम्हाला ते कट करत असताना त्रासही झाला, पण सगळ्यात तुम्ही थांबला नाही, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही विश्वास ठेवला या अदृश्य शक्तीवर. एक अदृश्य शक्ती असते जी आपल्याला सपोर्ट करत असते, आपल्याला पुढे घेऊन जात असते आणि हातात धरून पुढे नेते ती. मग ते आपल्या पूर्वजांची असते, शिवशक्ती असतात, राधाकृष्ण, सगळे आपले आराध्य असतात आणि ते आपल्याला पुढे घेऊन जातात, मार्ग दाखवतात आणि त्या त्या टप्प्याला त्या त्या शक्तींवर विश्वास ठेवून तुम्ही पुढे गेला, म्हणूनच एक कर्मा तुमचं पूर्ण झालेलं आहे, तुमचे कार्मिक सायकल पूर्ण झाले आणि हा सगळा जो ड्रामा होता त्या ड्रामामधून तुम्ही बाहेर पडताय आता आणि आता एका चांगल्या एनर्जीमध्ये, सकारात्मक ऊर्जेमध्ये आणि एका अलौकिक अशा क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय आणि त्यासाठीच हा मेसेज आला. आणि म्हणूनच महादेव आणि म्हणून मला असा मेसेज आला की महादेवांसाठी तुम्ही कोण आहात, तुम्ही शक्ती आहात त्यांची आणि एक बॅलन्स जो आहे त्यांची शक्ती पूर्ण होण्यासाठी जो बॅलन्स हवा आहे तो बॅलन्स म्हणजे तुम्ही आहात. आणि ते तुमच्यासाठी ही सगळं ही बॅलन्सची ऊर्जा म्हणजे तुम्ही त्यांना दिलेली साथ आहे आणि ही साथ अखंडपणे पुढे न्यायची आहे असं महादेव तुम्हाला सांगतायत. तुमची साथ त्यांच्यासाठी खूप मोलाची आहे. आणि पेशन्स, तुम्ही ह्या सगळ्या क्षेत्रात किंवा नवीन ह्याच्यामध्ये पदार्पण करण्यासाठी किंवा हे कर्मा रिलीज होईपर्यंत तुमच्या आयुष्यात इतक्या सगळ्या घटना झाल्या, हे करत असताना जे पेशन्स तुम्ही ठेवले किंवा तुम्ही याचं पेशन्स ठेवताय किंवा कुणासाठी तरी हे ठेवण्यासाठी सांगितलं जातंय, हे पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. यात पेशन्स असतील तर तुम्ही जग जिंकू शकता. तर पेशन्स, संयम खूप महत्त्वाचा आहे आणि तो तुमच्याजवळ आहे आणि म्हणूनच या सगळ्या ह्याच्यामधून तुम्ही कार्मिक सायकलमधून तुम्ही बाहेर पडताय आणि एक नवीन रहस्य जे आहे अध्यात्माचं असेल, शक्तीचं असेल, एक नवीन रहस्य तुम्ही बाहेर काढताय. म्हणूनच एक गेट तुमच्यासाठी ओपन होत आहे, गेटवे. तुम्ही जिंकताय का नकारात्मकतेवर विजय मिळवताय तुम्ही. नकारात्मक अशी एखादी एनर्जी होती जी नकारात्मक होती, ती तुमच्या पुढे पळून जायची प्रयत्न करत होती. म्हणजे बघा, तुम्हाला ॲट अ टाइम ब्लॅक आणि व्हाईट असे दोन कलर रंग दिसतील. इथं मला ते दिसते, ब्लॅक आणि व्हाईट रंग दिसतील आणि त्यामध्ये तुम्ही काय करताय, म्हणजे तुम्हाला कोणता रंग अट्रॅक्ट होतोय, जर तुमची एनर्जी त्याच्याशी कनेक्ट होऊ शकते, तर तुम्हाला 101% व्हाईट कलर अट्रॅक्ट होईल आणि होणारच, कारण आपली ऊर्जा तेवढी फ्लो आहे. तर तो व्हाईट कलर आणि तो जो व्हाईट हॉर्स आहे तो पळत पुढे जातोय, तो जिंकतोय, अशी एक फील मला हे होते. कारण नकारात्मकतेवर विजय मिळवताय तुम्ही आणि त्यासाठीच तुमचं एक अलौकिक क्षेत्रात पदार्पण मी त्यासाठीच म्हटलं, कारण एक गेट तुमच्यासाठी ओपन केलं जातंय जे अलौकिक आहे, जे वेगळं आहे, तुमच्या रुटीनपेक्षा वेगळं आहे, तुमचं जे रेग्युलरचं हे आहे त्याच्यापेक्षा वेगळं आहे. मग तुमच्या जॉब असू दे किंवा तुमच्या पारिवारिक ह्याच्यात असू दे किंवा तुमची शिफ्टिंग असू दे, काही असू दे, पण एक वेगळं काहीतरी तुम्ही त्या ह्याच्यामध्ये प्रवेश करताय आणि त्यामध्ये तुम्हाला असं सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे, पॉझिटिव्हिटी आहे, सकारात्मकता आहे, खुलेपण आहे आणि खूप छान सौंदर्यही तुमचं असं प्रफुल्लित होत आहे. असं तुमच्यासाठी छानसा गोड मेसेज हा होता. आणि महादेवांसाठी एक शक्ती आहात तुम्ही, जी शक्ती आहे, ज्या शक्तीला पुढे जाण्यासाठी एक मोठं गेट ओपन होतंय, एक गेटवे ओपन होतोय आणि तिला आता पुढं त्यांच्या शक्तीला पुन्हा एकदा त्याच ऊर्जेने, त्याच शक्तीने पुढे जायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच सांगा रीडिंग कशी वाटली, कोणाशी कनेक्ट झाली आणि छानशा अशा आपल्या अशा सोल्स आहेत ज्या हरवलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत ही रीडिंग पोहोचवायला नक्की विसरू नका. Thank you so much. Bye.